The Daily Update News. रस्त्यात बंद पडणाऱ्या भंगार बसेस बंद करा, मुख्यमंत्री व परिवहन मंत्री यांना बहुजन मुक्ती पार्टीची मागणी. आज परतवाडा आगाराची अमरावती ते यवतमाळ जाणारी MH 09 EM 1790 नंबरची शिवशाही बस नेर येथील तहसील कार्यालयाजवळ 3 वाजून 20 मिनिटांनी ते 3 वाजून 45 पर्यंत बंद पडली होती. बस चालक वाहक यांना बिमोद मुधाणे यांनी बस संदर्भात विचारणा केली असता बसमधील कुलंट फुटल्यामुळं बस बंद पडली आहे असं सांगितले. परंतु अशा भंगार बसेस रस्त्यावर वाहतुकीसाठी सोडताना व्यवस्थित चेक करूनच बस प्रवाशी वाहतुकीकरता लांब पल्ल्यावर सोडाव्या, अन्यथा सोडू नयेत. कारण प्रवाशी नागरिकांना अशा बंद पडणाऱ्या बसेसमुळे पैसे देऊन नाहक त्रास विकत घ्यावा लागतोय. एवढंच नाही तर वेळसुद्धा वाया घालवावा लागत असून एसटीचा प्रवास सुखाचा प्रवास असं सांगताना भंगार बसेसमुळे दुःखाचा प्रवास होताना दिसून येतोय. चालकांना वाटले की ही बस आपण नेर बस स्थानकापर्यंत कशीबशी घेऊन जावी म्हणून त्यांनी प्रयत्न करून पुन्हा बस सुरू करून तहसील कार्यालयापासून ते पोलीस स्टेशनपर्यंत बस आणली, परंतु ती बस पुन्हा 3 वाजून 56 मिनिटांनी बंद पडली. अशा स्थितीमध्ये बस चालक, वाहक, प्रवाशी नागरिकांना विनाकारण अशा भंगार बसेसमुळे त्रास सहन करावा लागतोय. वाहतुकीसाठी योग्य नसलेल्या व भंगार अवस्थेत असलेल्या बसेस रस्त्यावर चालवू नये अशी मागणी थेट मुख्यमंत्री व परिवहन मंत्री यांना बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं बिमोद मुधाणे, बहुजन समाज मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष यवतमाळ वाशिम व सुनील गवई जिल्हाध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
मी सध्या नेर येथे उभा आहे आणि ही नेर या ठिकाणी बंद पडलेली बस होती आणि आता हे पूर्ण फुटलेलं आहे आणि या गाडीचा पूर्णपणे कुलन फुटलेला आहे आणि ही गाडी आता नेर या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर बंद पडलेली आहे आणि प्रवाशांना नाहक त्रास या एसटी आगाराच्या माध्यमातून होत आहे आणि हा त्रास प्रवाशांना विकत घेऊन त्रास होत आहे. त्यामुळे ह्या ज्या भंगार बसेस आहेत, अमरावती यवतमाळ जाणारी ही परतवाड्याहून आलेली बस आहे, परतवाडा डेपोची, आणि ही भंगार बसेस बंद करण्यात याव्यात अशी माननीय परिवहन मंत्री तथा मुख्यमंत्री यांना अशी मागणी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.